उन्हातही जरांगे पाटील यांच्या पाठीशी मराठा उभा. बार्शी शहर आणि तालुक्यातील शेकडो मराठा बांधवांनी मनोज जरांगे पाटलांच्या अंतरवाली गावात मोठ्या उत्साहाने भेट दिली. शेकडो गाड्यांसह हजारो मराठे या भेटीसाठी जमा झाले होते. दीड तासापासून कडक उन्हातही मराठा समाज एकजुटीने पाटलांना पाठिंबा देण्यासाठी उभा राहिला आहे. या बैठकीत मराठा समाजाच्या आरक्षणासंबंधी आणि पुढील आंदोलनात्मक कार्यक्रमांवर चर्चा झाली. बार्शीतील मराठा बांधवांचा या आंदोलनात मोठा सहभाग दिसून आला आणि मनोज पाटलांच्या नेतृत्वाला अभूतपूर्व पाठिंबा मिळाला.
ते पिलावळीला आमचं म्हणणं आहे, आता जसे पळून गेले याच्यानंतर जर आमच्या दारात आले तर आम्ही तुम्हाला एवढं पळून लावणार की तुमच्या चार पिढ्या आठवण करतील. एक मराठा, जयंत पाटलाचं करायचं काय? जयंत पाटलाचं करायचं काय?
मला एवढंच सांगायचंय, जसं याच मार्गावरून अमोल कोल्हे, खासदार अमोल कोल्हे राष्ट्रवादी गटाचे, त्यांनी आले, त्यांनी आमच्याशी बोलले, आमचं म्हणणं आम्ही त्यांना या ठिकाणी मांडलेलं आहे. मग आम्हाला हे म्हणायचंय, जयंत पाटील तुम्हाला एरी लय करेक्ट कार्यक्रम करताय.